असं म्हणून अगस्त्य मुनी धनप्राप्तीसाठी बाहेर पडले. त्यांना इल्वल राजाची आठवण झाली. ते त्यांच्याकडे गेले. राजाने त्यांचा मोठ्या प्रेमाने आदरसत्कार केला. येण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, राजा, मला धनाची जरुरी आहे. तुझ्याकडे कोणालाही त्रास न देता धन जमा झालं असेल तर अशा निर्दोष धनापैकी काही धन तू मला दे. राजाने प्रसन्न मनाने विपुल धन दिले. वैभव घरी आले. लोपमुद्रेची कामना पूर्ण झाली. तिच्या मुखावर तृप्तीचा आनंद विसवू लागला. तपश्चर्येने कृश झालेली तिची काया रोमारोमातून फुलली, बहरली. मातृत्वाच्या चाहुलीने ती हरवून गेली. आता त्यांचा गृहस्थाश्रम खऱ्या अर्थाने सुरू झाला. एका नव्या जाणीवाने आणि नव्या उमेदीनं लोपमुद्रा कामाला लागली. सारी कामं तर नित्याप्रमाणे होत होतीच, पण आता अतिथीही तृप्त मनाने जात असत. हसतमुखानं त्यांचं झालेलं स्वागत, यथोचित ठेवलेला मान याने तो लोपमुद्रेचा तोंड भरून आशीर्वाद देऊन जाई. अशा तऱ्हेनं लोपमुद्रा अगस्त्य मुनींची सहधर्मचारिणी झाली. आपल्या सेवानिवृत्तीनं, सुशील सदाचरण संपन्न आचरणानं, विनयानं, क्षमेनं आणि प्रेमळपणानं ती खरीखुरी गृहलक्ष्मी शोभू लागली. तिच्या या विविध रूपांवर अगस्त्य मुनीही प्रसन्न होते, तृप्त होते. दिवस उलटत होते, महिने सरत होते आणि एके दिवशी लोपमुद्रेने एका सुरेख बाळाला जन्म दिला. योग्य मुहूर्तावर त्याचं नाव ठेवलं दृढास्यू. आणि आता मात्र या आश्रमात स्वर्गीय आनंदच दरवळू लागला. दृढास्यूवर वात्सल्याचा अभिषेक करीत असताना तिला आपलं जीवन कृतार्थ झाल्याचं जाणवलं. हा स्वर्गीय आनंदाचा आस्वाद घेण्यासाठी देवही धर्तीवर येऊ लागले. आश्रमातलं आदरातिथ्य स्वीकारावं, प्रेमळ पाहुणचार करावा, एक दोन दिवस या धर्मशील प्रेमळ दाम्पत्याच्या सहवासात राहून पुन्हा स्वस्थानी जावं असं नेहमी घडू लागलं. या सौख्याविना त्या दाम्पत्यालाही आणखी काही नको होतं. अगस्त्य लोपामुद्रेच्या आतिथ्याचे कौतुक ऐकून एकदा देवगुरू बृहस्पती आश्रमात आले. त्या दाम्पत्याच्या आपुलकीनं, प्रेमानं ते इतके भारावून गेले की त्यांना राहावेना. ते तृप्त आणि भारावलेल्या मनानं म्हणाले, मुनिवर्य, आज आम्ही आपल्या पाहुणचारानं धन्य झालोत. आपली धर्मपत्नी लोप लोपमुद्रा महान पतिव्रता आहे. तिच्या कीर्तीचा सुगंध भूलोकी तर दरवळला आहेच, पण स्वर्गलोकीही पसरला आहे. अरुंधती, सावित्री, अनुसूया, शांडिली, लक्ष्मी, शतरूपा, स्वाहा या देवता नि पतिव्रतासुद्धा श्रेष्ठ पतिव्रता म्हणून तिचा गौरव करतात. आपल्या आश्रमात हे वैभव अनुभवावं म्हणून आम्ही मुद्दाम आलो होतो. हे पाहून मन प्रसन्न झालं आहे. मुनिराज, लोपमुद्रा आपल्या आश्रमाचं वैभव आहे. पतिव्रतेचं तेज सूर्यापेक्षाही तेजस्वी असतं. ज्या घरी पतिव्रता नांदते ते कुल पवित्र होतं. तिचे मातापिता धन्य होत. गंगास्नानाचं जे पावित्र्य लाभते, जे पुण्य लाभते ते पतिव्रतेच्या शुभदृष्टीने मिळते.
ते लोपामुद्रेच्या वळून पुढे म्हणाले, महासती लोपामुद्रे, आज आपल्या दर्शनाने आम्ही पावन झालोत. संतुष्ट स्त्री हीच गृहाची लक्ष्मी हे पटलं. तू खरोखरच धन्य आहेस. तुझं जीवन सफल झालं आहे. आम्ही आपल्याला वंदन करतो. गुरुदेव, हे काय? मी आपल्याला वंदन करायचं, आपण नाही. लोपामुद्रा संकोचून मागे सरत म्हणाली. ते ऐकून शेजारी असणारे अगस्त्यमुनी म्हणाले, लोपामुद्रे, देवगुरूंनी केलं तेच योग्य आहे. तुझी योग्यता फार मोठी आहे. दे, त्यांना आशीर्वाद दे. पतीमुखातल्या त्या अमृत बोलाने ती सुखावली. जीवन साफल्याच्या चांदण्यात न्हाऊन निघाली आणि नकळत तिचे हात आशीर्वाद देण्यासाठी वर उचलले गेले.